लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा शहरातून एक मोठी आणि ऐतिहासिक बातमी समोर येत आहे. आज विटा येथे हजारो नागरिकांच्या साक्षीने फटाक्यांच्या आतिषबाजीत, हलगीच्या निनादात विटा नगर परिषदेचा भव्य पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात नूतन नगराध्यक्ष सौ काजल म्हेत्रे यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा अधिकृत पदग्रहण समारंभ पार पडला. या पदग्रहण सोहळ्यानिमित्त आमदारांच्या निवासस्थानापासून विट्याच्या मुख्य चौकातून थेट विटा नगर परिषद कार्यालयापर्यंत भव्य पदयात्रा काढण्यात आली. यावेळी सर्व नगराध्यक्ष व नगरसेवकांना पारंपरिक फेटे बांधून नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. या पदयात्रेत विटेकर नागरिकांनी हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदवला होता. यामध्ये महिलांची उपस्थिती विशेष लक्षवेधी आणि प्रेरणादायी होती. नगर परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वाराचे वंदन करून सर्व नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांनी भावनिक वातावरणात नगर परिषदेत प्रवेश केला. या क्षणी सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगराध्यक्ष भावनाविवश झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी बोलताना नगरसेवक अमोलदादा बाबर यांनी सांगितले की विटा शहराच्या विकासासाठी सर्व नगरसेवक एकजुटीने काम करतील आणि नागरिकांचा विश्वास कधीही डळमळू देणार नाहीत, अशी ग्वाही त्यांनी दिली. एकूणच विटा नगर परिषदेचा हा पदग्रहण सोहळा लोकसहभाग, उत्साह आणि नव्या आशेचे प्रतीक ठरला आहे. विटा येथून लोकन्यूज मराठीसाठी प्रतिनिधी समीर मुल्ला.
आपल्या काजल काकी म्हेत्रे नगराध्यक्ष यांच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके आमदार सुहास भैया, आपले सर्व नगरसेवक पंतकाका, मोहित बापू, सुनील दादा, शहरातील सर्व थोर बाबा बर्वे काका, सगळे ज्येष्ठ मंडळी, थोर मंडळी, बंधू आणि भगिनी, सुशांत देवकरजी पत्रकार बंधू, मला फार बोलायची सवय नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि त्या डॉक्टरने सांगितले की अजिबात बोलू नका म्हणून, न बोलता करायचं ते सगळं केलेलं आहे.
मला सर्व विटेकरांना धन्यवाद द्यायचे आहेत की तुमच्या अत्यंत ताकदीमुळे हे सर्व जे चित्र आज विट्यात पालटलं ते सर्व तुमच्या आशीर्वादाने ताकदीने झालेलं आहे. पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि काय गोष्टींचा उहापोह इथं करणार नाही, वेळ कमी आहे आज, त्या गोष्टींचं बोलायची तर जागा नाही. पण आम्ही सर्व नगराध्यक्ष आणि नगरसेवक ज्या गोष्टी तुम्हाला निवडणुकीत ज्या ज्या आश्वासनं दिलेत, ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. ज्या गोष्टी सांगितलेत, ज्या सुहासभायांनी ज्या सूचना दिलेत सर्व नगरसेवकांना त्या तंतोतंत पाळल्या जातील. जे निवडणुकीचा जुमला म्हणून काही सांगितलेलं नाही, तुम्हाला एवढी खात्री देतो, जे सांगितले ते 3 वर्षात पूर्ण करणार. आणि मी निवडणुकीत सांगितलं 3 वर्षात पूर्ण नाही करू शकलो तर मत मागायला सुद्धा तुमच्या दारात येणार नाही. त्याला खात्री देण्याचं कारण एवढं आहे की आपला आमदार एवढा खंबीर आहे, त्याच्या पाठोपाठ ज्या गोष्टींसाठी नगर विकास खातं लागतं तो आपला नेता माननीय एकनाथ शिंदे साहेब एवढे खंबीर आहेत, त्यांनी विटा दत्तक घेतलेलं आहे आपलं. त्यामुळे तुम्ही काळजी करायचं काम नाही, ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेत त्या पूर्ण केल्या जातील. तुमच्या सर्व गोष्टींना आम्ही वचनबद्ध आहोत. आणि माझी आता नगरपालिकेत पहिला दिवस आहे नगरसेवक मॅडमचा, नगर परिषद सर्व अधिकारी कर्मचारी त्यांना पण विनंती आहे की ज्या गोष्टी लोकांच्या हिताच्या आहेत, ज्या गोष्टी लोकांसाठी आहेत त्याच गोष्टी इथं केल्या जातील. इतरतल्या कसल्याही सवयी तुमच्या असतील ते विचारणार नाही, पण पूर्णपणे बंद कराव्या लागतील. लोकांना जे अपेक्षित आहे तेच इथं घडलं पाहिजे, त्यासाठी आम्ही इथं आलो. ते घडणार नसेल तर आम्हाला काही चालणार नाही, तुम्हाला कुठलाही त्रास आमच्याकडनं होणार नाही, पण लोकांना त्रास होणार नाही याची काळजी तुम्ही सर्वांनी घेतली पाहिजे, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.